काय एकदाच तुटपुंजा रोल होता खरं सांगायचं झालं तर. यशवंत भालेकर नावाचे दिग्दर्शक होते आणि पुन्हा एकदा आमचे अशोक जाधव काकाच Producer होते.
हो का? <chuckles> बरं.
5-6 दिवसाचं काम आहे साहेब, प्लीज परमिशन दे. म्हणलं डॅडी मी घरी बसून काय करू, मला जाऊ दे, मी नाही जाणार सिनेमा क्षेत्रात, पण मला जाऊ दे. मग मी गेले तिकडे आणि काय झालं, मला 5-6 दिवसाचं शूट होतं, पण एक गाणं आलं माझ्या वाटेला, कारण हिरोच्या मित्राची गर्लफ्रेंड ना मी, मग त्यांच्या गाण्यात मला नाचावंच लागलं असतं ना.
बरं. अच्छा. <chuckles>
पण तो स्वप्नील, मी आपली लहानशी, स्वप्नील राजशेखर 6 फूट 2 इंच उंच, डबल बोंड एकदम, आणि ही सगळी लोक माझ्यापेक्षा इतकी मोठे मोठे वयानी पण एक्सपिरियन्सनी सगळ्यांनी, आणि मी आपली, पण ते भय नव्हतं ना.
हो.
म्हणजे कॅमेरा, मेकअप चांगलं दिसायचं की काय ह्याचं काही मला सोसच नव्हता. बिंदास म्हणतात ना, अशी बिंदास होते मी. कदाचित ते त्या कॅमेराला भावलं असावं की मला काही भीती, मी का चांगलं करते का वाईट करते ह्याचं जाणच नाही ना मला काही.
अक्षर.
जो अदिती सारंगधर नावाच्या अभिनेत्रीचा माझा 1 on 1 लागला होता, क्लोज एकदम.
बरं.
आणि त्या सीनमध्ये अदिती सारंगधरचे हार्डली काही वाक्य असतील, जवळपास एक फुलस्केपचं पान भरून मला डायलॉग होता.
बरं.
आणि मी त्या दिवशी अंबाबाईला गेले सकाळी सकाळी 6 वाजता, आणि त्या अंबाबाईच्या मंदिराच्या आतमध्येच श्री महासरस्वतीचं मंदिर आहे.
हां.
मी प्रचंड मानते महालक्ष्मीला, अंबाबाईला आणि सरस्वतीला. तर मी सरस्वतीला म्हणलं, बाई मला तर काही डायलॉग पाठांतर कसं करतात माहीत नाही, बोलायचं कसं माहीत नाही, पण मी गजरा घेऊन गेले, म्हणलं बघ बाबा सांभाळून घे मला, मला नाही माहिती काय काय जादू झाली. आता ही गोष्ट मी कुठल्याच इंटरव्ह्यू मी हे सांगितलंय की मी हा डायलॉग अशा पद्धतीने, हे सगळ्यांना माझी जर्नी माहिती आहे, पण एवढं डिटेल मी तुम्हाला प्रथम सांगते की मी त्या दिवशी गजरा घेऊन गेले सकाळी सकाळी 6 वाजता आणि सरस्वतीला म्हणलं, बाई मला नाही माहिती कसं बोलायचं, दिसायचं पण चांगलं, कॅमेऱ्यात मला एक फुलस्केप भरून मला काहीच पाठ झालेलं नाही.
हां. हां.
मुळात पाठांतर करून काही बोलणारी व्यक्तीच मी नाहीये.
अक्षरशः.
मी ॲक्च्युली वाऱ्यासारखी आहे, मला जे समोर येईल ते मी लढते, म्हणजे मला ते पण डायलॉगचं तसं नसतं ना, डायलॉगसाठी तुम्हाला त्या पद्धतीनेच जावं लागतं आणि हे मी कधी केलं नव्हतं.
<chuckles> हो, हो. जे येईल ते समोर. हो, हो. नाही. बरोबर. हां.
काय जादू झाली मला माहीत नाही. आणि सगळ्यांना असं वाटलं, तो रिटेक 2 झाले ते समोरच्यांमुळे झाले, माझ्यामुळे नाही झाले. तो अख्खा फुलस्केप भर मी काय घुसली माहीत नाही त्या सीनमध्ये. तो शॉट ओके नुसता झाला नाही तर सगळ्यांनी टाळ्या मारल्या. ती अभिनेत्री मला म्हणली की ही एकपाठी आहे का?
हा सीन सिनेमातनं उडवा, हा नाही पाहिजे, नाही पाहिजे म्हणले.
अच्छा.
त्याच्यावर पण एक राजकारण झालं की ह्या मुलीने खूप चांगलं परफॉर्म केलंय आणि ही एक पाटी ही लपवते, ही अभिनेत्री आहे, ही अभिनय क्षेत्र, आणि कसलं काय कॉलेजला पण शाळेच्या सुट्ट्या लागल्यात, मी आपली आले. पण आता जर मला जर सांगितले ते माझ्यासाठी ते काका ना जे Producer अशोक जाधवनी मला सांगितलं, ताई छान करा तुम्हाला जमेल.
हो हो
माझ्यासाठी तेवढंच एक तकिया कला, मला जी कामगिरी दिली ती चोख करणं एवढंच माझं काम होतं. आता करतोच आहे तर काहीतरी करण्यात काही पॉइंट नाही, त्यांच्या सिनेमाचं नुकसान कशाला करायला पाहिजे.
हो. बरोबर.
तर तो खूपच बेहतरीन झाला सीन, खूप बेहतरीन झाला. म्हणजे मी पण अवाक झाली. म्हणजे खरं सांगायचं झालं तर त्या दिवशी मलाही जाणवलं की हे क्षेत्र मला बोलवते, पण थोडंसं अवघडच आहे, कारण की आपला दूरदूरपर्यंत ना आपलं कोणी इथे गॉडफादर आहे, ना हे बॅकग्राऊंड आहे आपल्याला, आणि ना आपली परिस्थिती अशी आहे की कोणी आपल्याला ह्याची परमिशन देईल.
वा. देईल.
ह्याच्यानंतर त्या सेटवर मी इतकी लाडकी झाले सगळ्यांची, इतकी लाडकी झाले. मकरंद अनासपुरेंपासून सगळे टेक्निशियनपासून ते स्पॉटबॉयपासून सगळे माझे मित्र झाले. <laughs> म्हणजे मी ह्या लोकांना आज Makarand Anaspure is a very big name, खूप मोठे स्टार आहेत.
Yes.
पण हे सगळे माझे कोल्हापूरची जी अख्खी गँग आहे, सर्जेराव पाटील असतील, यशवंत भालेकर आता हयात नाही आहेत, पण हे सगळ्या लोकांची मी इतकी लाडकी झाले की मला माझं नामकरण झालं, मला माझ्या सगळ्या कोल्हापूरचा चित्रपटसृष्टीतला मित्रपरिवार जे खूप जवळचे आहेत, मला बाप्या बाप्या म्हणतात, कारण मी एकदम बेछूट ना, म्हणजे मला अति डेअरिंग नाही, पण एकदम निरागस बालपण कसं असतं की आपल्याला काही भीतीच नाहीये कशाची, नाही का, नुकसानीचं माहीतच नाही ना, तर भीती कसली असणार.
बिनधास्त बिनधास्त. हो हो
ते खूप भावलं सगळ्यांना आणि मी सगळ्यांची खूप लाडकी झाली. मग गॅप झाला बऱ्याच वर्षांचा, माझं शिक्षण चालू होतं आणि असंच एकदा मला गाढवाच्या लग्नाच्या ऑडिशनसाठी कॉल आला.
हां.
तर मी उडवून लावला तो, म्हणजे मला मी म्हटलं शी शक्यच नाही, काय खोटं सांगता मला, मला कशाला लीड रोलसाठी कोणाचा येईल. मग मी 2-3 कॉल्स उडवून लावल्यानंतर चौथा कॉल मला मकरंद अनासपुरेंचा आला, अरे बाप्या तुझं चाललंय काय? म्हटलं का, काय झालं? अरे तुला ऑडिशनसाठी ते लोक कॉल करत, तुला कळतंय का किती मोठा सिनेमा आहे हा? बरं हा तुला मिळेलच असंही नाहीये, कारण हा एक फुल फ्लेज रोल आहे, हा एका नटाच्या बरोबरीचा रोल आहे किंवा किंबहुना नटापेक्षा जास्त पॉवरफुल रोल आहे.
हां हां.
तो तुला ऑडिशन तरी दे ना, नसेल करायचं तर नको करू, पण तेवढं सांभाळ इज्जत, मी पण तुला सांगतोय जा म्हणून. म्हणलं गुरुजी घरी नाही सांगू शकत, म्हणलं मला गपचूप जावं लागेल. नाहीच म्हणायचे ना, जाऊ मग काय. ते म्हणे नको सांगू घरी, जर सिलेक्ट झाली तर बघू काय करायचं. तर मी आईशी डॅडीशी आम्ही सगळेजण मिळून गळ घालून काहीतरी करू, पण हे सोपं नाहीये.
बोलू. हां.
पण कुठून तरी मला असं वाटतंय की आम्हाला म्हणजे त्यांचे जे Producer होते परदेशी सर होते, म्हणले मला नाही माहिती, मला आतून असं वाटतंय की तुला जमणार आहे हे. तर मी गेले, 5 ते 6 ऑडिशन्स दिलेत मी. खूप लोकांना असं वाटतंय कुठून तरी काहीतरी केक वॉक आहे, अजिबात नाही. तुम्ही स्वतः जाणता ह्या क्षेत्रात सुद्धा इतकी कॉम्पिटिशन आहे, कलाकारांमध्ये सुद्धा इतकी कॉम्पिटिशन आहे, ते एक बाहेरून येणार काय टिकणार ह्या लोकांमध्ये सांगा बरं मला.
हो. खूप खूप. नाही.
तुम्हाला जर मेकअप कसा करायचा ह्याच्यावरून जोक झालेत माझ्यावर सिनियर्स लोक. मी जाऊन रूममध्ये बसायची सकाळी सकाळी, किशोरी आंबी असतील, किशोरीताई वगैरे, छोटे छोटे रोल जेव्हा मी करत होती की असेच सुट्ट्यांमध्ये जाऊन जाऊन, तर मी अशी लहान मुलासारखी अशी तोंडाकडे बघायची, कुठं मेकअप कसा लावतात, काय लावतात. मी माझं रॅगिंग झालेलं आहे.
हो.
मला किशोरीताईंनी मेकअप शिकवायचा प्रयत्न केला होता त्यावेळेस, जो मी प्रामाणिकपणे शिकायची. राहुल सोलापूरकर असेल, त्यावेळेसची इंडस्ट्री खूप वेगळी होती.
हो हो.
आणि ह्या सगळ्या लोक, असं नाही मला चांगले लोक पण भेटली, निर्मितीताई सावंत असतील किंवा काय. पुढे उठून मी एक साथ फ्री नावाची फिल्म केली जिथे 7 अभिनेत्री होत्या, एवढासा रोल होता पण मी केला, त्यातही मी उठून दिसली. तो सिनेमा रिलीज झाला नाही, पण तो जर झाला असता तर काहीच्या काही माझी हवा झाली असती, कारण की 7 दिग्गज अभिनेत्रींमधली मी एक होती.
वा.
तरी मी ते चॅलेंज स्वीकारलं होतं. पुन्हा एकदा तेच, असुरक्षिततेची भावनाच नाही, त्याच्यामुळे भयच नाही.
बरोबर.
<laughs> गंगीचं 6 वेळा ऑडिशन झालं, म्हणजे एकदा फक्त मोबाईलवर डायलॉग माझे ऐकले गेले, एकदा तो गेटअप केला गेला, एकदा तर एका खूप नामवंत अभिनेत्रीचं सिलेक्शन ऑलरेडी झालेलं होतं.
हां. बरं.
म्हणजे मी जेव्हा माझी दुसरी तिसरी ऑडिशन होती तेव्हा मला ऑलरेडी हळूच एकाने सांगितलं होतं की तुझा टाइमपास चाललाय, तू ऑलरेडी झालेलं आहे, हे रोल साधा सुद्धा नवख्या पोरीचा रोल नाही आहे.
हो.
म्हणलं हो हो करेक्ट आहे, बरं आहे, म्हणलं चला जाऊ आपण घरी.
हां.
परंतु काय झालं, मी घरी गेल्यानंतर आमच्या निर्माते जे आहेत सुभाष परदेशी सर म्हणून आहेत, प्रचंड म्हणजे देव माणसं आहेत ह्या जगामध्ये, खूप चांगल्या मनाची लोकं आहेत आणि चांगली गोष्ट आहे की देव माणसं मला भेटली आहेत आणि त्याच्यामुळे कदाचित मी काम कमी करते, परंतु मी काम करत नाही ही अफवा आहे, काम मिळत नाही सत्य आहे.
हां. आहेत आहेत आहेत. हां.
कारण सत्याला धरून चालणाऱ्या लोकांचा मार्ग थोडासा अवघड असतो, पण काही हरकत नसते, आपल्याला क्वांटिटीपेक्षा क्वालिटी काम केलेलं पाहिजे.
अवघड आहे, अवघड खरंच. येस. येस.
म्हणून साठी मी कधी जोपर्यंत मला काही चॅलेंजिंग वाटत नाही तोपर्यंत कमवलेलं नाव खराब करण्यापेक्षा ते आहे त्याच्या पुढे जाता यायची जर खात्री असेल तरच करण्यात अर्थ आहे. पण ऑलरेडी लाखो शेकडो मुली मुलं स्ट्रगल करतायत, त्यांच्यात मी कशाला अजून आणखीन ॲडिशन करू ना.
हो.
मला जर माहिती आहे, माझा आत्मविश्वास मला माहिती आहे, त्याच्या मी जे एक बेंचमार्क सेट झालाय माझा परमेश्वराच्या कृपेने, त्याच्या पुढे जर मला जाता आलं तर मी काही करू शकेल.
बरोबर.
पण त्याच्या पुढे जर मला जाता येणार नसेल तर मी आहे ते खराब करण्यात मला पॉईंट वाटत नाही. मग त्या प्रोड्युसर्सनी आणि त्या अख्ख्या टीमनी गळच घातली दिग्दर्शकाला की डोळे झाका एक मिनिट आणि ह्या मुलीचा आवाज ऐका आणि डायलॉग ऐका, ही गंगी आहे आपली. आणि अशा तऱ्हेने तो प्रवास माझा सुरू झाला.
खूपच सुंदर.